श्रीगोंद्यात तिरट नावाच्या हारजितीच्या जुगारावर पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 37,58,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दिनांक 24 जून 2025 रोजी संध्याकाळी DYSP Santosh Khade यांच्या विशेष पथकाला गोपनीय माहिती मिळाली की स्वप्नील राजू खेत्रे नावाचा इसम सोनवणे वस्ती परिसरात बंदिस्त पत्र्याच्या शेडमध्ये अनेक लोकांना एकत्र करून हारजितीचा जुगार खेळवत आहे. त्यानंतर संतोष खाडे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक संपत कन्हेरे तसेच श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक आणि पंचासह सदर ठिकाणी अचानक छापा टाकण्यात आला. पोलिसांनी एकाच वेळी 23 जुगार खेळणाऱ्यांना ताब्यात घेतलं. 2 आरोपी फरार आहेत. या कारवाईत रोख रक्कम, मोबाईल, चारचाकी वाहने आणि जुगार खेळण्याचं संपूर्ण साहित्य पोलिसांनी ताब्यात घेतले. हे ताब्यात घेतलं असून एकूण जप्त मुद्देमालाची किंमत 37,58,300 रुपये एवढी आहे. सदर आरोपीविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायद्यानुसार कायद्यान्वये अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास श्रीगोंदा पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. श्रीगोंद्यात अशा अवैध जुगारावर व जुगारांच्या अड्ड्यांवर पोलिसांनी घेतलेली ही कारवाई खरंच कौतुकास्पद आहे. DYSP Santosh Khade यांचे हे पथक सध्या गुन्हेगाराच्या काळजाचा ठोका चुकवण्याचं कारण ठरत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.